आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
अहो, तुमच्या घराच्या विजेचे बिल अजूनही त्रास देते का? मग आता विसरून जा. समृद्धी एंटरप्राइजेस घेऊन येत आहे प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेत भाग घेण्याची सुवर्ण संधी. घराच्या छतावर सोलर पॅनल लावा आणि स्वतः वीज निर्माण करा. बिल शून्य करा. शासनमान्य सबसिडी मिळवा. तयार वीज स्वतः वापरा. अतिरिक्त एम एस सी बीला द्या. घरगुती, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बँका, हॉटेल्स सर्वांसाठी उपयुक्त. राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज उपलब्ध. दिवाळीनिमित्त धमाका offer. Electric bike, solar panel. Electric बाईकवर चार हजारांचा जोरदार डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क करा. संपर्कासाठी आमचा मोबाईल नंबर लक्षात घ्या. चंद्रशेखर पंच्याण्णव एकोणतीस एकाहत्तर एकोणऐंशी साठ, शरद अठ्ठ्याण्णव चौतीस सदतीस चोवीस त्र्याहत्तर, माधवराव अठ्ठ्याण्णव चौतीस सदतीस सदतीस चौपन्न. आणि हो, यासाठीच आमचा पत्ता देखील लक्षात ठेवा. माधव ॲग्रो एजन्सी, दुकान नंबर अडुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर, दोंडाईचा. समृद्धी एंटरप्राइजेस, विजेतेपणा तुमच्या छतावर.
पारोळा तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवर दुचाकी वाहनधारकांचा जीवघेणा प्रवास. दररोज लहान मोठ्या अपघातांची मालिका सुरू. ठेकेदार व प्रशासनाचे दुर्लक्ष. तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवर सुरू असलेली कामे नागरिकांसाठी त्रासदायक ठरत असून वाहनधारकांचा प्रवास जीवघेणा बनला आहे. पारोळा कासोदा, पारोळा चाळीसगाव कजगाव आणि पारोळा चोरवड भडगाव हे तालुक्यातील तीन महत्त्वाचे मार्ग गेल्या काही महिन्यांपासून खोदकामात अडकले आहेत. या कामांमध्ये ठेकेदाराकडून पद्धतशीरपणे दुर्लक्ष होत असून प्रशासनानेही डोळेझाक केली असल्याचे नागरिकांचे मत आहे. विशेष म्हणजे इंदूर संभाजीनगर मार्गावर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस पारोळा चोरवड भडगाव दरम्यान दोन ते अडीच फूट खोल गटारी उघडी पडलेली आहेत. रात्रीच्या वेळी कोणतेही सूचना फलक, चेतावणी पट्टे किंवा रिफ्लेक्टर नसल्यानं अपघातांची मालिका सुरू आहे. दररोज किमान तीन ते चार लहान मोठे अपघात या रस्त्यावर होत असून वाहनधारकांचे हाल होत आहेत. ठेकेदाराच्या मजुरांशी अनेकदा वाहन चालकांची बाचाबाची होत असली तरी जबाबदारी कोणीच घेत नाही. आम्ही मजूर आहोत, ठेकेदारांशी बोला असे सांगून हे कामगार पळ काढतात, अशी नागरिकांची तक्रार आहे. रस्त्यावर टाकण्यात आलेला मुरुम व कचकडी निकृष्ट दर्जाचा असून धुराच्या लोंढ्यामुळे वाहन चालकांना काही दिसेनासं होतं. हा मुरुम नेमका कुठून आणला गेला याचा तपास प्रशासनाकडून झालाच नाही असा संशय नागरिक व्यक्त करत आहेत. त्यात ठेकेदाराकडून पाणी न टाकल्याने रस्त्यावर धूळ वाळूचे साम्राज्य दिसते. फक्त वाहन चालवणेच नव्हे तर श्वास घेणे देखील कठीण झाले आहे.
चोरवड भडगाव मार्गावर बेसुमार वृक्षतोड करण्यात आली असून फांद्या अजूनही रस्त्यालगत पडलेल्या आहेत. या फांद्यांमुळे वलवाडी भडगाव दरम्यान दोन दुचाकीस्वार जखमी झाले असून अपघातांची मालिका कायम आहे. यावर प्रशासनाचे कानावर काहीच जात नसल्याचे चित्र आहे. रस्त्यालगत खोदकामामुळे शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी साचले असून खरीप हंगामाचे मोठे नुकसान झाले आहे. रस्त्यालगतच्या शेतात अजूनही चिखल पाणी असल्याने पिकं सडून गेल्याची स्थिती निर्माण झाली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरत आहे. या सर्व गोंधळात वाहनधारक, शेतकरी, विद्यार्थी वर्ग रोजचा त्रास सहन करत आहेत. ठेकेदार व प्रशासनातील निष्काळजीपणामुळे पारोळा तालुक्यातील रस्त्यांची अवस्था दयनीय बनली आहे. या रस्त्यांवर प्रवास करणे म्हणजे अक्षरशः जीवाशी खेळण्यासारखे झाले आहे. परिसरातील नागरिकांनी या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी आणि ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी जिल्हाधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. नाहीतर संतप्त नागरिक रस्त्यावर उतरतील असा इशारा स्थानिकांनी दिला आहे. धुळे जिल्ह्यातील व प्रभाग क्रमांक एक मधील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी. सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रणजितराजे भोसले, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, धुळे.
प्रभाग क्रमांक एक मधील सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी आपल्याला सुख, शांती, समाधान हे सर्व आणि आरोग्य घेऊन यावं हीच आपल्याला शुभेच्छा.
अतिवृष्टीचा फटका फळबाग शेतकऱ्यांना, पासष्ट मिमी निकष शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक. पन्नास मिलीमीटर पावसावरही पंचनामे व्हावेत, ईश्वर पाटील यांची मागणी. उत्तर महाराष्ट्रात सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे फळबाग शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. विशेषतः केळी आणि पपई उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पादन पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. जमिनीतील पाणी साचल्याने झाडांची मुळे कुजली असून फळबागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सध्याच्या शासन नियमानुसार एका दिवसात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्यास त्या महसूल मंडळाला अतिवृष्टीग्रस्त घोषित केले जाते. अशा वेळीच पंचनाम्याची प्रक्रिया सुरू होते, ज्यामध्ये शेती पिकं, घरे, पशुधन आणि रस्त्यांचे नुकसान तपासले जाते. परंतु हा पासष्ट मिलीमीटरचा निकष अनेक शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक ठरत असल्याचे चित्र दिसते आहे. याबाबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांनी शासनाला निवेदन दिले आहे. डोंगरगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील छायाबाई सर्जेराव पाटील, भिका उत्तम पाटील, मनोहर दिलीप पाटील यांच्या पपई फळबागा पाण्यात बुडाल्या आहेत. झाडे सडून गेल्याने त्यांना लाखो रुपयांचे नुकसान सहन करावे लागले आहे. त्यांच्या पिकांचा संपूर्ण हंगाम वाया गेला असून आर्थिक संकट ओढावले आहे. ईश्वर पाटील म्हणाले, शासनाने जमिनीची स्थिती, पाण्याचा निचरा आणि प्रत्यक्ष नुकसान या सर्वांचा विचार करून पंचनाम्याची मर्यादा बदलावी. पन्नास मिलीमीटर पावसावरच नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. फळबाग शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून शासनाने तातडीने धोरणात बदल करावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून देण्यात आला आहे.
आम्हाला एकरी कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च झालेला आहे. दोन एकर क्षेत्र आहे माझं. दोन एकरमध्ये एक ते सव्वा लाख रुपये खर्च केलेला आहे.
पण व्हायरसमुळे पपई एवढी खराब झालेली आहे तर बिलकुल झिरो उत्पन्न आहे. आपण पाहू शकता, सव्वा लाख रुपये टाकून मला म्हणजे सव्वा रुपये सुद्धा या पपईत राहणार नाही आहेत. मग शेतकऱ्याने करावं काय बुवा? कपाशी लावली, कपाशीला माल भाव देत नाही तुम्ही. कपाशीला भाव देत नसल्यामुळे आम्ही पपई हे केलं, पपईला असा व्हायरस आला. मग आता सव्वा लाख रुपये खर्च करून एकली एकल महिला आहे मी, एकल महिला कुठून आणेल बुवा एवढा खर्च? शासनाने थोडी लक्ष द्यायला पाहिजे सरकार काय.
पडला तरी शेतकऱ्यांचा पंचनामा होईल अशी काहीतरी आदेश शासन निर्णय करायला पाहिजे. त्याशिवाय शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत नाही. आता जो यावर्षी पंचवीस सव्वीसचा जो आदेश काढलाय, आता शेतकरी के पपई उत्पादक केळी उत्पादकांसाठी एक ऑक्टोबर पासून ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत भरणा भरा बुवा.
ते येते शेतकरीला शेतकरीला वेड बनवण्याचं नाटक येत सगळं आणि सरकार देतं बी, पण मग ती प्रोसेस आपण पूर्ण करू, पाहायला येतील तर जाईल ना ते पुढे.
ते त्यांचे खिसे भरतात फक्त. बस.
आपण जर फक्त ते पेपर बातम्या एवढंच जर कधी ठेवलं तर मग कुठे काय होणार आहे? पपई आणि केळी लागवड आहे आणि पपईची टोटल परिस्थिती ऐंशी टक्का येईल जी प्रत्येक शेतकऱ्याचं आहे, माझंच नाही आहे ते, हीच कंडिशन आहे.
खराबच आहे. प्रत्येकाचे आहे ते.
मग आता शेतकऱ्यांनी पेरावं काय?
तर आपण शासन मायबाप जे आपल्या जिल्ह्याचे नेते असतात, पालकमंत्री असो, आमदार साहेब असो, मुख्यमंत्री, कृषी मंत्री साहेब, खरोखर शेतकऱ्यांसाठी तुम्ही आमच्या उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांसाठी ठोस उपाययोजना करा आणि शासनाचं खरोखर जे काही अनुदान तुम्ही निश्चित जाहीर केलेलं आहे ते येत्या आठ दिवसात तरी द्या. आजपर्यंत आलेलं नाही अनुदान.
कुलस्वामिनी धनदाई मातेच्या कृपा आशीर्वादाने धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच साक्री तालुक्यातील सर्व भाविकांना म्हसदी ग्रामपंचायत यांच्या वतीने दिवाळीच्या मनस्वी शुभेच्छा. दिवाळी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रेम, ऐक्य आणि दानधर्माने उजळलेली दिवाळी साजरी करावी, सामाजिक एकोपा जपावा हीच साईचरणी प्रार्थना. सर्व भाविकांना व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक उर्फ गणू महाराज.
दीपक रत्नाकर दीक्षित, मस्ती गावाचे ग्रामपुरोहित गणू महाराज. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साक्री तालुका असो, नाशिक जिल्हा असो, धुळे जिल्हा असो, माझ्या बहिणी, मायबाप, बालगोपाल मंडळी, मित्रमंडळी, तरुण बहिणी यांना सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शहरातील देवपूर भागातील प्रभाग क्रमांक एकच्या बाबतीत मोठी शोकांतिका. धुळे महानगरपालिका नगरसेवक पदासाठी उमेदवारी करणाऱ्यांची भाऊगर्दी होताना चित्र दिसू लागले. थोड्याच दिवसात हे चित्र स्पष्ट होईल. महानगरपालिका आरक्षण जाहीर होताच नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अलर्ट मोडवर येत आहेत. उमेदवारीसाठी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेत नगरसेवक पदासाठी स्वप्न बघू लागलेत.
मी रणजित राजे भोसले, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार. मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून वलवाडी परिसरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये राहतो. पण सांगायला अतिशय वाईट वाटतं की प्रभाग क्रमांक एक हा सर्वात अतिशय सुविधा नसलेला प्रभाग आहे. या ठिकाणी रस्ते नाही, गटारे नाही, पाणी वेळेवर येत नाही, घंटागाडी वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस या ठिकाणी येत नाही, साधे पथदिवे सुद्धा या प्रभागामध्ये लावण्यात आलेले नाही. मी नागरिकांना विनंती करतो आणि शहरातल्या लोकांनाही करतो की तुम्ही जर या परिसरात आले तर तुम्हाला एकही कॉलनीमध्ये चांगला रस्ता बघायला मिळणार मिळणार नाही. आज नव्वद टक्के कॉलन्यांमध्ये कुठल्याही प्रकारची सांडपाण्याची गटार या ठिकाणी नाही आहे. पथदिवेच्या बाबतीमध्ये लाईट लावा यासाठी सहा सहा महिने तक्रारी केल्या, पण सहा महिन्यामध्ये साधा एक लाईट सुद्धा या प्रभागामध्ये लागलेला नाही. आज सुद्धा आठव्या आणि नवव्या दिवशी पाणी पुरवठा दिवाळीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी होतोय. एवढी शोकांतिका या प्रभागाची आहे. घंटागाडी आमच्याकडे येत नाही, बावीस आणि वीस दिवसानंतर घंटागाडी या ठिकाणी येते. म्हणजे कुठलीही सुविधा धुळे महानगरपालिकेची नाही. उलट आज आम्ही सर्वात जास्त टॅक्स या धुळे शहरातला आमचा परिसर भरतोय. रेग्युलर टॅक्स आहे, मालमत्ता कर आमच्याकडे थकीत नाहीये आणि इतरांपेक्षा जास्त भरण्याने आम्ही या ठिकाणी भरणा करून देतोय. अशी परिस्थिती असताना सुद्धा महानगरपालिका या ठिकाणी आम्हाला सुविधा देत नाहीये आणि ही आमच्यासाठी एक मोठी शोकांतिका आहे. आणि या निमित्ताने मी सांगतो, एक चांगला माणूस म्हणून मला माझ्या सहकाऱ्यांना आपण संधी द्या.
धुळे जिल्हा परिषद विखरण गट आणि शिंदखेडा तालुक्यातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा प्रकाश तुमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो. सण आनंदाने साजरा करा आणि प्रेमाचे नवे रंग आपल्या जीवनात भरत राहोत. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री धनंजय हिलाल मंगळे, संचालक धुळे जिल्हा मजूर फेडरेशन, माजी जिल्हा परिषद सदस्य धुळे शिंदखेडा गट, माजी पंचायत समिती सदस्य शिंदखेडा, माजी ग्रामपंचायत सदस्य भडणे. सौ सत्यभामा धनंजय मंगळे, माजी सदस्य जिल्हा परिषद धुळे विरदेल गट, माजी सदस्य स्थायी समिती सभापती जिल्हा परिषद धुळे. धुळे देवपूर क्रीडा संकुलात स्वच्छतेचा अभाव, रात्री दारू अड्ड्यांची समस्या. धुळे शहरातील भव्य जिल्हा क्रीडा संकुल, जे शालेय विद्यार्थी, तरुण खेळाडू आणि वयोवृद्ध नागरिक यांच्यासाठी आरोग्य आणि शारीरिक विकासाची जागा म्हणून बांधले गेले आहे, आता गंभीर स्वच्छता समस्येशी सामना करत आहे. प्रतिनिधी गोकुळ देवरे यांनी सांगितले की क्रीडा संकुलाच्या आवारात गाळ्यांमध्ये मुतारी आणि शौचालयाची दुर्दशा आहे. प्रत्येक जिन्याखाली मोठ्या प्रमाणात कचरा साठला आहे, ज्यामुळे परिसर अस्वच्छ आणि असुरक्षित झाला आहे. रात्री क्रीडा संकुलाच्या परिसरात दारू पिणारे तरुण, सिगारेट विडी करून धूर निर्माण करणारे आणि इतर अवैध वर्तन करणारे लोक दिसून येतात. या कारणास्तव परिसरात डास आणि इतर आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होत आहेत. स्थानिकांनुसार गाळेधारकांची वस्तू इथे राहून गेल्यास रात्रीच्या वेळेत सुरक्षितता कमी असल्यामुळे त्यांच्या कचऱ्यात मिसळून जाण्याची शक्यता आहे.
शहरातील नवीन प्रशिक्षक आणि खेळाडूंना या परिस्थितीमुळे क्रीडा संकुलाचा खरा फायदा मिळत नाही. प्रतिनिधी देवरे यांनी पोलीस आणि क्रीडा विभाग व महानगरपालिकेकडे या समस्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. विशेषतः रात्री आठ वाजल्यापासून परिसरात फक्त बेवड्या कंपनी फिरत असल्याने पोलीस बंदोबस्ताची गरज आहे. जर ही समस्या लवकर न सोडवली गेली तर गाळेधारक आणि स्थानिक लोक पर्याय शोधून दुसऱ्या जागी स्थलांतरित होऊ शकतात. क्रीडा संकुलाची निर्मिती जेव्हा शालेय विद्यार्थ्यांच्या चांगल्या राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू निर्माण करण्यासाठी झाली होती, तेव्हा याचा उद्देश आरोग्यपूर्ण आणि स्वच्छ वातावरण उपलब्ध करून देणे हा होता. धुळे क्रीडा विभाग आणि महानगरपालिकेने या गंभीर समस्यांकडे दुर्लक्ष केले असल्याची तक्रार स्थानिकांमार्फत केली जात आहे.
मी शानाभाऊ सोनवणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धुळे ग्रामीणचे. मी तमाम माझ्या सर्व शिंदखेडा तालुका व धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ही दीपावली सुख समृद्धी आणि भरभराटी जावो अशी मी अशा मी शुभेच्छा देतो.
धुळ्यात मंकी पॉक्स रुग्णाची तिसरी चाचणी पॉझिटिव्ह. शहरातील मंकी पॉक्सचा रुग्णाची तिसरी चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. पंचेचाळीस वर्षीय हा रुग्ण असून तो सौदी अरेबियातून परत आलेला आहे. पहिल्या दोन तपासण्यानंतर आता तिसऱ्या नमुन्यात देखील संक्रमण निश्चित झाले आहे. सध्या रुग्ण शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहे आणि प्रकृती स्थिर आहे. रुग्णाच्या कुटुंबियाचे अहवाल निगेटिव्ह आले आहेत, त्यामुळे इतरांवर धोका नाही. आरोग्य विभागाने तातडीने सतर्कता वाढवली आहे. संपर्कात आलेल्या व्यक्तींनी आरोग्य केंद्रात तपासणी करणे आवश्यक आहे. शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेवर विशेष लक्ष देण्याची सूचना जिल्हा प्रशासन आणि आरोग्य अधिकारी परिस्थितीवर नियमित नजर ठेवत आहेत. सर्व नागरिकांनी सावधगिरी बाळगावी, जागरूक राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
Republican Party of India Athawale गटातर्फे धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका व दोंडाईचा शहराच्या वतीने तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना दिवाळी निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की सुखी समृद्धीत दिवाळी जावो आणि भरभराटीत जावो, एवढं शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
पोलीस प्रशासनाचे नियमांचे पालन करत आंदोलन तुर्तास स्थगिती, शासकीय सुट्टी संपल्यावर करणार आंदोलन. धुळे तालुक्यातील कापडणे येथील बहुचर्चित विषय असलेल्या शुद्ध पाण्याच्या लढ्यासाठी प्रशासन व ग्रामपंचायतला दिलेल्या अल्टिमेटवरती टेलिफोन टॉवर चढत फटाके फोडत आंदोलन करू व प्रशासनाला जागे करू यासाठी गावातील ग्रामस्थांनी लढा उभारलेला होता. परंतु वीस ऑक्टोबरपासून शासकीय सुट्टी असल्याने आंदोलनाची दखल घेतली जाणार नाही व त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू शकतो. आंदोलन शासकीय सुट्टी संपल्यानंतर लोकशाही मार्गाने करू शकता. तुम्ही शासकीय सुट्टी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. यासाठी सोनगीर पोलीस स्टेशन सहाय्यक निरीक्षक तुषार देवरे यांनी आंदोलनकर्त्यांची बैठक घेत आंदोलन मागे घ्यावे अशी सूचना केली. त्यावर आंदोलनकर्त्यांनी पोलीस प्रशासनाचा मान ठेवत तुर्तास आंदोलन मागे घेतलंय, परंतु शासकीय सुट्ट्या संपल्यानंतर आंदोलन नक्की करू अशी ग्वाही दिली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आंदोलनकर्त्यांसोबत ग्रामस्थांनी घंटानाद करत, फटाके फोडत ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासन यांना लवकरात लवकर जागे व्हावं व गावाला शुद्ध पाणी द्या या प्रकारच्या घोषणा देत आंदोलन तुर्तास थांबविले. यावेळी गावातील आंदोलनकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, रवींद्र पाटील, दिलीप पाटील, काशीनाथ भिल, चंद्रकांत पाटील, बापू वाणी, विठोबा माळी, रामराव पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. महाविकास आघाडीची दोंडाईचा येथे भव्य बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची पहिली भव्य बैठक सौरभ मंगल कार्यालयात पार पडली. शिवसेना उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या तीनही पक्षांच्या नेत्यांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदविण्यात आला. बैठकीत निवडणूक पूर्वतयारी, संघटनात्मक बळकटीकरण आणि आघाडी घटकांमधील समन्वय या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. आगामी निवडणुकांमध्ये मतदारांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्रित रणनीती आखली. बैठकीत स्थानिक विकास, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या सुधारणा यांसारख्या प्रमुख विषयांवर चर्चा करण्यात आली. आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परस्पर सहकार्याने निवडणुकीचे नियोजन करण्याचे ठरविले. युवक कार्यकर्त्यांना निवडणूक मोहिमेत सक्रिय करण्याचा निर्णय घेण्यात आला. सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती वाढविण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात येणार आहे. बैठकीत पुढील निवडणूक प्रचाराचे आराखडे, उमेदवार निवड प्रक्रिया आणि स्थानिक पातळीवरील जनसंपर्क मोहिमांवर मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच Republican Party of India Athawale गट यांचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचा शेवट परस्पर सहकार्य व एकजुटीच्या निर्धाराने झाला. दोंडाईचा शहरातील जनतेच्या हितासाठी महाविकास आघाडी एकत्रितपणे काम करणार असल्याचा संदेश या बैठकीतून देण्यात आला आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.